धरणीची आन तुला जीवा.
सांगली आणि कोल्हापूरचं पुराचं पाणी 100 किलोमीटरचा बोगदा करून आपल्या भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्याला, दुष्काळी भागाला पाणी देण्यासाठी आणण्याचं ठरलंय. त्याचा DPR प्रकल्प अहवाल बनण्याची प्रक्रिया हे जागतिक बँकेच्या माध्यमातून सुरू झालेली आहे.
भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू.
येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही अडचणीसाठी राजाभाऊ तर पुरेसे आहेत, परंतु त्याच्या पलीकडे काही लागलं तर निश्चितपणे मी आपल्यासाठी सदैव उपलब्ध राहीन, हा शब्द देतो.
आपण जी उमेदवारी घेतलेली आहे अर्चनाताई पाटील यांची, अर्चनाताई Ranajagjitsinha Patil यांची उमेदवारी घेतलेली आहे. घड्याळ या चिन्ह आहे, महायुतीचे उमेदवार आहेत. हा उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे.